अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे मस्त असे काळ्या वाटणाचे सुके चिकन. चला तर मग काळ्या वाटणाचे मस्त असे झणझणीत सुके चिकन कसे करायचे ते बघूया. काळं वाटण करून चिकनची रस्सा भाजीसुद्धा मी बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. सुकं काळं चिकन कसं तयार करायचं ते बघूया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता या चिकनमध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. एक ते दीड चमचा मी हळद घालणार आहे, अर्थात एक चमचा मीठ घालणार आहे. हळद मी जास्त प्रमाणात घातलेली आहे, तुम्हाला कमी घालायची असेल तर तुम्ही कमी घालू शकतात. एक चमचा मी दही घालून घेणार आहे. तसेच यात घालायची आहे आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा चिकन मसाला घालून घेणार आहे. आणि हे सगळे छान मिक्स करून अर्धा तास असेच राहू देणार आहे. आता आपण काळ्या मसाल्याचं वाटण तयार करायला घेऊ. काळ्या मसाल्याचे वाटण तयार करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी खोबरं किसून छान असं लाल रंगावर भाजून घेतलेलं आहे. चार मोठे कांदे बारीक कट करून छान असे भाजून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूण घेतलेलं आहे, दोन तेजपान घेतलेलं आहे आणि एक चमचा शहाजिरं घेतलेलं आहे. आता हे सगळे पदार्थ आपण वाटून घेऊ. छान मी असा मसाला वाटून घेतलेला आहे. काळं सुकं चिकन करतोय त्यामुळे कांदा आणि खोबरं छान आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यात घातलेला आहे कांदा. कांदा आपल्याला थोडासाच लालसर करून घ्यायचा आहे आणि आता यात घालून घेणार आहे एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आणि आता यात घालून घ्यायचा बारीक वाटून घेतलेला काळा मसाला. मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे बघा, याला असं साईडनी साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. आता यात आपण सुके मसाले घालून घेऊ. यामध्ये घालून घेऊ अर्धा चमचा हळद. हळद मी सुरुवातीला लावली आहे त्यामुळे अर्धाच चमचा घालणार आहे. आणि घालून घेऊ एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा चिकन मसाला. चिकन मसाला देखील मी सुरुवातीला घातला होता त्यामुळे कमी घालणार आहे. आणि आता हे मसाले छान असे परतवून घेऊ. आता या परतवून घेतलेल्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचे आहे चिकन.
चिकन घातल्यावर छान असे दोन मिनिट परतवून घ्यायचे आहे. खूप मस्त लागते असे सुकं काळ्या मसाल्याचं वाटण करून केलेलं चिकन, अगदी टेस्टी लागतं. आणि यावर ठेवायचे आहे एक खोलगट झाकण आणि या झाकणावर मी पाणी घालून घेणार आहे. असं केल्याने आपला मसाला खाली करपत नाही आणि चिकनला त्याचं स्वतःचं अंगचं पाणी सुटतं. हे बघा, एक पाच मिनिटांनी झाकण काढून आपण चेक करून घेऊ. चिकनला किती छान असं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपण चिकन छान असं शिजवून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनिट आपण चिकन छान शिजवून घेणार आहे. फक्त मध्ये मध्ये दोन दोन मिनिटांनी झाकण काढून आपण चिकन हलवत राहायचं आहे. एक साधारण वीस मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता चिकन किती छान असं मस्त शिजलेलं आहे. आपलं गरमागरम आणि छान असं सुकं काळ्या मसाल्याचं चिकन बनवून झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.